मळेकरणी येथे यात्रेकरूंना प्राणीबळी देण्यास ग्रामपंचायतीचा मज्जाव. उचगाव मळेकरणी देवस्थान येथे ग्रामपंचायत ग्रामस्थांनी घेतलेल्या निर्णयानुसार शुक्रवार दिनांक एकतीस रोजी पूर्णपणे मळेकरणीच्या देवीच्या व आमराई परिसरात प्राणीबळी देण्यास पूर्णपणे निर्बंध घालण्यात आले आहे. अनेक भाविक भक्त उचगाव येथे बकरी घेऊन यात्रेसाठी आले होते. मात्र ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी त्यांना पूजा करून प्राणीबळी करण्यास मज्जाव केला आणि त्यांना विनंती करून परत पाठवण्यात आले. तरीही काही लोक यात्रेकरू ग्रामपंचायतीचे म्हणणे डावलून बकरी प्राणीबळी देण्यासाठी घेऊन आले असता त्यांची बकरी ग्रामपंचायतने ताब्यात घेण्यात आली. उचगाव परिसरात चाळीस मंगल कार्यालय आहेत. त्या मंगल कार्यालयाच्या मालकांनी ग्रामपंचायतच्या ठरावानुसार कार्यालयातून यात्रा करण्यास कोणालाही मुभा दिली जाणार नाही असं सांगण्यात आले. उचगाव बस स्थानक परिसरात ग्रामस्थ, ग्रामपंचायत व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी सहा वाजल्यापासून उचगाव परिसरात पोलीस बंदोबस्त वाढ करण्यात आला होता. त्या ठिकाणी A C P, A U, A C C हे सर्व अधिकारी घटनास्थळी येऊन भक्तांना शांततेत यात्रा करण्यास आवाहन करण्यात आले.
सर्वांना नमस्कार. उचगावची देवी मळेकरणी देवी ही पुरातन कालापासून जवळजवळ दीडशे ते दोनशे वर्षापासून या देवीची यात्रा होते. पण पूर्वी जी यात्रा होत होती ती ठराविक मर्यादित मर्यादित होत होती आणि त्यावेळी काय तर लहान लहान एक पाच दहा पाच दहा लोक येऊन ही यात्रा करत होते. परंतु गेले दोन चार वर्ष मळेकरणीचं स्वरूप एवढं वाढलेलं आहे की कुणाच्याही घरात बारसं असलं तर चला मळेकरणीला जाऊया आणि तिथं बकर कापूया आणि लोकांना बाहेरच्या बाहेर घालूया, अशी या लोकांची वृत्ती झाली. म्हणजे मळेकरणी याला देवीला येणार ते चार ते पाच लोक आणि दीडशे दोन मळेकरणी देवीचं दर्शन नाही घेता बाहेरच्या बाहेर मटण खाऊन दारू पिऊन जाणार. आणि या दृष्टिकोनातून मळेकरणीची यात्रा ही मंगळवार शुक्रवार भरते. वर्षातून एकदा भरत मी, जसं दड्डी दड्डी म्हणून घ्यायची यात्रा भरते किंवा गुंजनटीची यात्रा भरते, ती वर्षातून एकदाच भरते. तशी वर्षातून एकदा भरली तर काय त्रास होणार नाही. परंतु या ठिकाणी मंगळवार शुक्रवार ती यात्रा भरते. मार्च, एप्रिल, मे महिना या तीन महिन्यात तर इतका अतोनात त्रास होतो आणि इतके अतोनात लोक येतात. आणि बाहेर कार्यालय असल्यापासून त्या कार्यालयाच्या ठिकाणी एका कार्यालयात शंभर ते दोनशे माणसं जेवायला जातात, परंतु त्यांच्या कार गाड्या शंभर ते दोनशे असतात. त्या शंभर ते दोनशे कार गाड्यात तर त्यांचं पार्किंग नाही. आता बेळगावात तुम्ही बिल्डिंग बांधायला गेला तर पहिला पार्किंगची व्यवस्था असली तर ते परमिशन देतात, परंतु या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे ही अतोनात गर्दी होते. आणि शे ज्या आजूबाजूची शेती जी आहे त्या शेतीमध्ये लोकांची एवढी म्हणजे आता परवासुद्धा राण्यांची बाग चार पाच एकर आहे, त्या बागेमध्ये प्रत्येक झाडाखाली पाच ते पंचवीस लोक दारू पित बसले होते आणि दारू पितात ते पितात परत त्या बाटल्या फोडतात. आता शेताकडे येणाऱ्या जाणाऱ्या बायांना त्यांची चेष्टा करणे, आता कोणीकडून मुली शाळेला येतात त्या मुलींची दारू पिऊन रस्त्यावर चेष्टा करणे, असे अनेक प्रकार घडलेत. आणि या ठिकाणी बेळगावहून उचगावला उचगावला यायचं असेल तर नाक्यापासून कल्लेळपासून ते चिरमुरपर्यंत पुरा रस्ता जाम होते आणि वेंगुर्ला जो मेन रोड आहे तो रस्ता पण ब्लॉक आहे. आणि इकडं पश्चिम भागामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस खेडे आहेत, त्या खेड्यातले जे येणारे लोक असतात त्यांना बेळगावला ये जा करण्यासाठी इतका अतोनात मंगळवार करतो, दोन दोन तीन दिवस पक्का म्हणजे जाम होऊन जाते. आता परवा कल्ल्यावरचं मुलगं त्या मळेकरणीच्या ट्रॅफिकपासून त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी ते आता म्हणजे अंतिम याच्यात आहे ते मुलगा. आणि ह्या ठिकाणी बाकीचे जे बघितलं तुम्ही आरोग्याच्या बाबतीत तर हे कापू दे, बकरी कापण्यामध्ये आमचा काही विरोध नाही, परंतु इथं तुम्ही मनापासून जर देवीला आला आणि नमस्कार केला तर तुम्हाला कोण नको म्हणून नको नाही. तुम्ही या गोड देवाची आता गोड ओटी भरा, नैवेद्य घ्या, परत तुम्ही हळद कुंकू फुल घ्या आणि तुमच्या घरी जाऊन कापा की आम्ही तुम्हाला विरोध करत नाही. आमची तुमच्यापेक्षा मळेकरणी जास्त श्रद्धा आहे. तुम्ही फक्त कामापुरता असणार तर दर मंगळवार शुक्रवार मळेकरणी येतो, पण जेवायला येत नाही. त्या दृष्टिकोनातून सगळ्या गावकऱ्यांनी आणि देसाई भाऊ पण याच्यात पहिला सहकार केले होते. ज्या दिवशी म सोमवारी मिटिंग झाली त्या दिवशी पण त्यांनी म्हटले काय तर आम्ही सगळ्यांनी तोडगा काढूया, आणि तोडगा काढण्यात त्यांनी आम्हाला सहकारसुद्धा केले होते. परंतु आत्ता आणि परत त्याच्यात काय ते म्हणजे उलटं सुलटं चालू आहे, ते न होता त्यांनी पण आम्हाला सहकार्य, आम्ही पण त्यांना सहकार्य करतो. आणि यात्रा करा तुम्ही खरं, इथून नैवेद्य घ्या, तुमच्या घरी जाऊन त्या लोकांना वाढा, आम्ही त्यांना विरोध करणार नाही. आणि इथून पुढे पशुहत्याही बंद होईल हे सर्वांच्या मते आणि सगळ्याकडे A C P, D C P किंवा डी एच ओ आणि कमिशनर ऑफ पोलीस सगळ्यांना कळवलं आहे. आणि ह्याच्यात पी डी ओ, ग्रामपंचायत अध्यक्ष आणि ग्रामपंचायत सर्व मेंबरांनी ह्याच्यात जो निर्णय घेतला आहे त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो.
युवराज कदम, माझं घर इथं मळेकरणी रोडवर आहे. इथं जे दर मंगळवार आणि शुक्रवारी दर मंगळवारी आणि शुक्रवारी जे मळेकरणी मंदिरच्या समोर जे ब बकऱ्याचं आणि कोंबड्यांचे बळी दिलं जात होतं, त्याचं सगळं रगत किंवा त्याच्या पोटातलं जे घाण होतं ते ते गटरेमध्ये पाईपद्वारे त्यांनी गटरेत सोडत होते. त्याच्यापासून दुर्गंधीचं एक उग्र वास येत होती आणि इथल्या आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांचं आणि इथल्या बऱ्याच इथं दोन शाळा पण आहेत, त्यांचा आरोग्याला खूप आरोग्याला खूप हे होत होतं, हानिकारक होतं. आणि त्याची द त्याची तक्रार आम्ही Ujgaon medical officer doctor Smita Godse यांना आणि पंचायतना पण दिली होती. आणि त्या त्याची दखल घेऊन मी सर्व प्र आणि ह्या.